नमस्कार, Abhyas Ganitacha या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण परिमेय संख्यांचा भागाकार कसा करायचा ते अभ्यासणार आहोत. म्हणजेच परिमेय संख्यांचं दशांश रूप, दशांश रूपामध्ये भागाकार कसा करायचा तो या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. सुरुवातीला पहिलं उदाहरण आपणास दिसत असेल 7 अंश छेद 4. 7ला आपल्याला या ठिकाणी 4 न भागायचं आहे, तर नेमका भागाकार कसा करायचा हे पाहून घ्या. सुरुवातीला काय करायचं, भाज्य लिहून घ्यायचं. भाज्य किती आहे? 7. या 7ला कशानं भागायचं आहे आपल्याला? 7ला 4 न भागायचं म्हणून 4 लिहून घेतलं. आता 4च्या पाढ्यामध्ये 7 आहे का पाहूया. 4 एके 4, 4 दुनी 8. 4च्या पाढ्यामध्ये 7 नाही, 7 पेक्षा लहान अंक कोणता आहे? 4 आहे. त्यासाठी पाढा आपल्याला कितीपर्यंत म्हणावं लागेल? 1 पर्यंत, म्हणजे 1चा भाग गेला. 4 1 4. 7 मधून जर 4 वजा केले तर बाकी 3 राहतील. भागाकारामध्ये आपण काय करतो, वजाबाकी केल्यानंतर वरचा अंक खाली घेतो, पण या ठिकाणी खाली घेण्यासाठी अंकच नाही. अशा वेळेस काय करायचं मग? आपल्याला या ठिकाणी सांगितलंय परिमेय संख्येचे दशांश रूप काढायचे, म्हणजे आपणास या ठिकाणी दशांश रूपामध्ये उत्तर लिहायचं आहे. मग काय करायचं, 7 हा अंक आहे, यानंतर या ठिकाणी दशांश चिन्ह आपण देऊया आणि 0 अंक घ्यायचा. दशांश चिन्हाच्या पुढे जर आपण 0 लिहिलं तर त्याची किंमत बदलत नाही, म्हणजे 7ला 7 अंक जशास तसं राहील. आता आपणास काय करायचंय, 0 हा अंक खाली घ्यायचंय, 30 ही संख्या मिळाली. 4 ना आपण 30 ला भागणार आहोत. 4च्या पाट्यामध्ये 30 नाही, मग 30 पेक्षा लहान अंक कोणता आहे 4च्या पाड्यामध्ये? 4 सत्ते 28. मग आपण काय करणार आहोत, 7चा भाग देणार आहोत, पण तत्पूर्वी हा दशांश चिन्ह आपण या ठिकाणी देऊन घेऊया. आता 4चा पाडा 7 पर्यंत म्हणूया. 4 सत्ते 28, 30 मधून 28 गेले, 2 शिल्लक राहतील. परत वरचा अंक आपणास खाली घ्यायचे, या ठिकाणी 0 घेतला आणि तो 0 आपण खाली घेतला. 20 ही संख्या आपल्याला मिळाली. 4ने आपण 20 ला भागूया, 4 पंचे 20, ठीक आहे. 20 मधून 20 गेले तर बाकी 0 राहिली, म्हणजे आपला भागाकार काय आलाय पहा, भागाकार आलेला आहे 1.75. ते आपण असं लिहून घ्यायचं, 7 अंश छेद 4 बरोबर 1.75. ठीक आहे. अशा पद्धतीने आपण काय करू शकतो, परिमेय संख्यांचं दशांश रूप करू शकतो. यानंतर या ठिकाणी आपल्याला दुसरं उदाहरण दिसत असेल. हा जो दुसरा उदाहरण आहे नेमकं काय आहे पहा. दुसरं उदाहरण 2.1 अंश छेद 5, पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे. सुरुवातीला आपण त्याचं रूपांतर अपूर्णांकामध्ये करूया. 2.1 अंश छेद 5 अपूर्णांकात रूपांतर करण्यासाठी काय करायचंय, 5 आणि 2चा गुणाकार, 5 दोन्ही 10, त्यामध्ये हातचा एक वरचा अंश मिसळला 1 आला तर 11 अंश छेद 5. म्हणजे आपणास काय करायचं या ठिकाणी, 11ला 5 न भागायचं आहे. 11 भागिले 5, 5च्या पाड्यानं 11ला भागूया. 5 दोन्ही 10, 5 त्रिक 15, 15 ही संख्या मोठी होईल म्हणून आपण 2चा भाग देऊया. 5 दोन्ही 10, 11 मधून 10 गेले तर या ठिकाणी शिल्लक काय राहील? 1 राहील. पूर्वीच्या गणितासारखं याही ठिकाणी वरून घेण्यासाठी अंक नाही, मग काय करायचं आपण? दशांश चिन्ह देऊन 0 लिहायचा. आता शून्य अंक खाली घ्यायचे. शून्य अंक खाली घेण्या अगोदर दशांश चिन्ह आहे, तो दशांश चिन्ह या ठिकाणी देऊन घेतला. यानंतर आपण शून्य अंक खाली घेऊया तर संख्या कोणती मिळाली आपल्याला? 10 मिळाली. म्हणजेच आपल्याला 5 ने 10ला भागायचं आहे. 5च्या पाड्यात 10 आहे, 5 दोन्ही 10, 10 मधून 10 जर वजा केले तर 0 राहतील. आपला भागाकार काय आला? भागाकार आला 2.2. यानंतर आपण तिसऱ्या उदाहरणाच्या ठिकाणी अभ्यास करूया. पहा, प्रत्येक उदाहरण हे वेगळं घेतलेलं आहे. आता तिसऱ्या उदाहरणामध्ये तुम्हाला काय लक्षात येईल तर 5ला 3 न भागायचे, कारण अपूर्णांक आहे 5 अंश छेद 3. 5ला आपण 3 ने भागूया. 3 एके 3, 3 दोन्ही 6, 6 अंक 5 पेक्षा मोठं होईल म्हणून आपण 3चा पाढा 1 पर्यंत म्हणूया. 3 1 3, 5 मधून 3 गेले 2 राहिले, वरून घेण्यासाठी अंक नाही, परत दशांश चिन्ह दिला, 0 घेतलं, वरचा 0 खाली घेतला, दशांशाला दशांश दिला. 3 ने 20 ला भागायचे, 3 संग 18 म्हणजे भाग कितीचा गेला? 6चा. 3 संग 18, 20 मधून 18 गेले 2 राहिले. परत आपण काय करूया, या ठिकाणी 0 घेतला, तो 0 खाली आला, 20 झाले. 3 ने 20 ला भागूया, 3 संग 18, 20 मधून 18 गेले, परत 2 राहिले. पहा या ठिकाणी आपल्याला काहीतरी नवीन शिकायला मिळणार आहे. परत काय केलं आपण, परत एक 0 घेतला, तो अंक खाली घेतला, 20 झाले, 3 संग 18. याचा अर्थ काय, तुम्ही जेव्हा हा भागाकार कराल तेव्हा प्रत्येक वेळेला बाकी 2 उरणार आहे आणि या ठिकाणी 6चा भाग जाणार आहे. म्हणजे काय झालं, 6 हा अंक पुन्हा पुन्हा काय होत आहे, रिपीट होत आहे, म्हणजे 6 या अंकाची या ठिकाणी आवर्ती होत आहे. मग अशा वेळेस आपण काय करायचं नेमकं, बाकी तर 0 येणार नाही, मग आपण नेमकं थांबायचं काय, तर थांबून काय करायचं पहा, 5 अंश छेद 3 हे उदाहरण होतं. या ठिकाणी कोणता अंक परत परत येतोय, तर 6 अंक परत येतोय. मग उत्तरात काय लिहायचं, 1 दशांश चिन्ह, 6 या अंकाच्या आवर्ती होत आहे म्हणून आपण 6 अंक एकच वेळा घेतला, तो अंक पुन्हा पुन्हा येतोय हे दाखवण्यासाठी आपल्याला काय करायचंय, 6च्या डोक्यावरती टिंब द्यायचा आहे. याचा अर्थ काय, तर 6 या अंकाची आवर्ती होत आहे, याला आपण म्हणतो आवर्ती दशांश. ठीक आहे, आवर्ती दशांश. आणि अगोदरच्या उदाहरणामध्ये काय झालं, अगोदरच्या उदाहरणामध्ये बाकी 0 राहिले, म्हणजे तो खंडित होता, तो जो भागाकार होता तो खंडित होता आणि हा जो भागाकार आहे तो आवर्ती भागाकार आहे.
ठीक आहे. यानंतरचं उदाहरण, शेवटचं उदाहरण आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. यामध्येही तुम्हाला काहीतरी नवीन शिकायला मिळणार आहे. शेवटचं उदाहरण काय आहे पहा. शेवटचं उदाहरण आहे 2 अंश छेद 11, म्हणजे आपल्या या ठिकाणी काय करायचं आहे, 11 न 2 ला भागायचं आहे. 11 पेक्षा 2 लहान आहे, 11 पेक्षा 2 लहान आहे म्हणून काय होईल या ठिकाणी, 11 ने 2 ला भागत असते वेळेस शून्याचा भाग जाईल. 11 0 0, 2 मधून 0 गेले 2 राहिले, वरून घेण्यासाठी अंक नाही, दशांश चिन्ह दिला आणि 0 घेतला, तो 0 खाली आला. वरचा 0 खाली घेत असते वेळेस या ठिकाणी दशांश चिन्ह आहे, तो दशांश चिन्ह आपण देऊन घेतला. आता काय होईल या ठिकाणी, 11च्या पाढ्यामध्ये 20 आहे का पहा. 11 1 11, 11 2 22, 22 ही संख्या मोठी होईल. मग आपण काय केलं, 11 1 11 केलं, 20 मधून 11 गेले 9 राहिले. परत आपल्याला काय करायचं आहे, वर 0 घेतला, तो 0 खाली आला, 90 झाले. 11 8 88, 90 मधून 88 गेले 2 राहिले. परत एक 0 आपण या ठिकाणी वाढवला, 0 वाढवल्यामुळे त्याची किंमत काही बदलणार नाही, तो 0 खाली आला, 20 झाले. 11 1 11, 20 मधून 11 गेले 9 राहिले. परत आपण 0 घेऊया, 90 झाले. 11 8 88. तुम्हाला लक्षात येत असेल की काय होत आहे या ठिकाणी, सुरुवातीला 2 बाकी उरत आहे, त्यानंतर काय होत आहे 9 2 9, म्हणजे पुढे जेव्हा आपण असा भागाकार करत जाऊ त्यावेळेस प्रत्येक वेळेला 2 आणि 9 ही बाकी उरणार आहे. आणि वर भागाकार काय येणार आहे, 1 आणि 8. 1 आणि 8 हा जो 18 या अंकाचा समूह आहे या अंकाचं परत परत रिपिटेशन या ठिकाणी होणार आहे, म्हणजे आवर्ती होणार आहे. अगोदरच्या उदाहरणामध्ये काय झालं होतं, फक्त एकाच अंकाची आवर्ती झाली होती, तो अंक होता 6. आणि या ठिकाणी काय झालं, एका विशिष्ट अशा गटाची आवर्ती होत आहे. कोणता गट परत परत येत आहे, तर 18 हा जो गट आहे तो पुन्हा पुन्हा येत आहे. मग अशा वेळेस काय करायचं आपल्याला, उत्तर नेमकं कसं लिहायचं पहा. सुरुवातीला आपण दिलेला जो अपूर्णांक आहे ते लिहून घेऊया. अपूर्णांक काय आहे, 2 अंश छेद 11. त्यानंतर काय करायचं आहे, 0 दशांश चिन्ह देऊन घेतला. 18 या अंकाची काय होत आहे या ठिकाणी आवर्ती होत आहे, म्हणून आपण 18 हा अंक लिहिला आणि त्या अंकाचा जो समूह आहे, जो गट आहे, त्या गटावरती आडवी रेघ ओढायचं. आडवी रेघ ओढलं याचा अर्थ काय आहे, हा जो गट आहे तो पुन्हा पुन्हा रिपीट होत आहे, म्हणजे त्याची आवर्ती होत आहे. अशा पद्धतीने काय करू शकतो आपण, परिमेय संख्यांचं दशांश रूप शोधू शकतो. याच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.